नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण शिकत आहोत सामान्य विज्ञान आणि यामध्ये आपण घेत आहोत सामान्य विज्ञानाची सिरीज नंबर 39, ज्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात पोलीस भरती परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारलेले प्रश्न. मग हे जे प्रश्न तुम्हाला जे विचारले गेले, आधी पण विचारले गेले PYQ ला, तेच प्रश्न आपण इथे घेत आहोत. म्हणजे तुमचे PYQ ह्या वर्षी आलेले असे प्रश्न आपण ह्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. तर आधीच्या ज्या सिरीज आहेत त्या आपण सगळ्या बघायच्या आहेत. तुमचा PYQ चा परफेक्ट परिपूर्ण अभ्यास इथे घेतला गेलेला आहे. आणि जसं की तुम्ही सगळे म्हणतात की मुंबई एक्झाम कधी होणार आहे मॅडम, त्याच्या अगोदर मॅरेथॉन घ्या. तर जेव्हा तुमची डेट डिक्लेअर होऊन जाईल तर त्याच्यानंतर आपण त्याचाही विचार करणारच आहोत. पण तोपर्यंत सगळे PYQ चे क्वेश्चन आन्सर आहे त्याचा अभ्यास सगळ्यांनी करून ठेवायचा आहे. ओके, तर सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. जे विद्यार्थी मित्र बघत असतील तर त्यांनी प्रत्येकाने आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये जोही पोलीस भरतीचा अभ्यास करत असेल प्रत्येकाला ह्या लिंकला शेअर करून घ्यायचे. प्रत्येकाकडे लिंक गेली पाहिजे आणि जे प्रेझेंट आहे प्रत्येकाने सेशनला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न दिलेला आहे, भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचा अनुक्रमांक हा कशाची संख्या दर्शवतो? काय विचारलं आहे? भौतिकशास्त्रामध्ये म्हणजे काय, फिजिक्समध्ये. ठीक आहे, भौतिकशास्त्र म्हणजे काय झालं, फिजिक्स. तर फिजिक्समध्ये मूलद्रव्यांचा अनुक्रमांक, आता अनुक्रमांक आणि अणुवस्तुमानांक याच्यानुसारच आवर्त सारणी मांडली गेलेली आहे, बरोबर. तर अनुक्रमांक जर आपल्याला दर्शवायचा असेल तर आता तुम्हाला जिथे दिले बघा इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन, प्रोटॉन, हे सर्व काय आहे तर अणुच्या केंद्रकामध्ये असणारे घटक आहे. कोण कोण असतं अणुच्या केंद्रकामध्ये? इलेक्ट्रॉन असतात, प्रोटॉन असतात, न्यूट्रॉन असतात, जसं की आपल्याला माहिती आहे. तर जर अणु अंक आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला ह्या अणुमध्ये इलेक्ट्रॉन मोजायचे का प्रोटॉन मोजायचे का न्यूट्रॉन मोजायचे, तर हे आपल्याला माहिती पाहिजे. हा PYQ question आहे, यावर्षी विचारलेला प्रश्न आहे. तर बघा, अनुक्रमांक जेव्हाही आपल्याला काय करायचं असेल, काउंट करायचं असेल तर इलेक्ट्रॉन सोबत प्रोटॉनच्या संख्येला काउंट केलं जातं, म्हणजे यांची जेवढी संख्या असेल तेवढा अनुक्रमांक असतो. ठीक आहे, आता इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन इथे आपल्याला दिलेला नाहीये, फक्त इलेक्ट्रॉन दिलेला आहे, म्हणून पर्याय नंबर पहिला काय येईल आपला योग्य. समजा तुम्हाला अणुवस्तुमान काउंट करायचा आहे म्हणजे ॲटॉमिक मास. ठीक आहे, अणुवस्तुमानाला काय म्हटलं जातं, ॲटॉमिक मास म्हटलं जातं, है ना, ॲटॉमिक मास. मग आता तुम्हाला जर ॲटॉमिक मास काउंट करायचा आहे तर तुम्हाला काय लागेल, न्यूट्रॉन प्लस प्रोटॉनची संख्या लागेल. म्हणजे तिथे तुम्हाला काय करायचंय, न्यूट्रॉन प्लस प्रोटॉनची संख्या. आता इलेक्ट्रॉनवरती कुठला चार्ज असतो, मायनस चार्ज असतो. ठीक आहे, कोणता असतो, मायनस चार्ज असतो. प्रोटॉनवरती प्लस चार्ज असतो, है ना. आणि न्यूट्रॉनवर चार्ज असतो का, तर ह्याच्यावर कुठलाही चार्ज नाही, चार्ज रहित आहे न्यूट्रॉन. ठीक आहे, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला होता, जे जे थॉमस यांनी, प्रोटॉनचा रुदरफोर्ड यांनी आणि न्यूट्रॉनचा कोणी, जेम्स चॅडविक यांनी. हे सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. ओके, चला सेशन लाईक करून घ्या, जाऊया पुढच्या प्रश्नावर. पुढचा प्रश्न बघा, तापमानाचे MKS पद्धतीतील एकक कोणते? हा पण प्रश्न भौतिकशास्त्रामधला म्हणजे फिजिक्स मधला विचारलेला आहे. तर फिजिक्समध्ये तुमचे जे प्रश्न उत्तरांचं जे काही फ्रिक्वेन्सी आहे किंवा ज्या टाईपचे प्रश्न येतात ना ते एकाच टाईपचे आहे. हा, त्यामध्ये काही व्हेरियंट अशी नाहीये, काहीच त्याच्यामध्ये असा बदल झालेला नाहीये, तुम्हाला एकाच टाईपचे प्रश्न विचारले जातात. आणि आयोगाचा जर बघा एक फोकस असतो की ह्या चॅप्टरवरती आपल्याला विचारायचंय, तसं तुमच्या भौतिकशास्त्रामध्ये 3-4 चॅप्टर असे आहे की ज्याच्यावर हमखास प्रश्न विचारले जातात. आणि जास्तीत जास्त जसं मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्येही म्हटलं होतं की जास्तीत जास्त वेटेज तुमचं ना बायोलॉजीला असतं म्हणजे जीवशास्त्राला असतं, तर त्याच्यातून तुम्ही जास्त अभ्यास करायचा. ठीक आहे, तर बघा तापमानाचे MKS पद्धतीतील एकक. आता आपण मोजमापन हे जे चॅप्टर बघतो, काय बघतो? मोजमापन. मोजमापन चॅप्टर मध्ये युनिट्स बघतो, युनिट्सचा अभ्यास करतो. तर MKS पद्धतीमध्ये आपण काय शिकतो? मीटर, केल्विन आणि सेकंद. तर आता जेव्हाही तुम्हाला MKS पद्धतीतील विचारलं लावलं ना, तुम्हाला समजा असा प्रश्न आला की MKS मध्ये उत्तर द्या, तर MKS पद्धत असेल तर मीटर कोणाचं येईल? लेंथचं येईल. कोणाचं येईल? लेंथचं येईल, है ना. केल्विन कोणाचं येईल? टेम्परेचरचं येईल. ठीक आहे, आणि सेकंद कोणाचं येईल? टाइमचं येईल, वेळेचं युनिट येईल सेकंद. तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला, याच्यावरनं लगेच कळून जातं, याचा फुल फॉर्म फक्त लक्षात ठेवायचा. तर मोजमापनामध्ये मीटर, केल्विन, सेकंद हे MKS चं विस्तारित रूप आहे, हा म्हणजे फुल फॉर्म आहे. आणि MKS ला पुन्हा जास्त प्रमाणामध्ये त्यांनी काय केलं, विस्तारित रूप जसं म्हटलं की त्याचंच नवीन रूप असं जरी म्हटलं तर ते कोणतं येतं? SI येतं. काय येतं? SI. SI काय आहे? इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट किंवा international standard of unit. MKS आणि SI एकच आहे. ओके, मग MKS पद्धतीमध्ये काय सांगितलं? तापमान. तापमान म्हणजे टेम्परेचर. मग काय युनिट लिहिलं मी इथे? केल्विन. म्हणजे काय येईल? पर्याय नंबर पहिला योग्य, केल्विन. मीटर कोणाचं येईल? मग मीटर कोणाचं येईल? लांबीचं येईल ना, लेंथचं येईल, जसं की मी तुम्हाला इथे सांगितलंय बघा, है ना. मोल कशाचं येईल? वजनाचं येईल, है ना. मोल कशाचं येईल? वजनाचं येईल. कॅन्डेल कशाचं येईल हे मला तुम्ही कमेंटद्वारे सांगायचंय. ओके, सगळे आन्सर देणार नाही इथे मी, ऑफलाईन कमेंट करून पण काहीतरी सांगावं लागणार आहे. ठीक आहे, चला प्रत्येकाने सेशन लाईक करा, ज्यांनी अजून लाईक केलेलं नसेल प्रत्येकाने सेशन लाईक करायचंय, लिंकला शेअर करायचंय. पुढचा प्रश्न बघा, बलाचे SI एकक. आता SI आणि MKS काय सांगितलंय मी? SI MKS एकच आहे. आता बलाचे SI एकक कोणतं येईल सांगा? पास्कल, अर्ग न्यूटन, जूल. काय आन्सर येईल आपलं? बलाचे SI मध्ये एकक. जेव्हा तुम्हाला SI विचारलेलं नसेल, CGS नसेल, काहीच नसेल, फक्त युनिट विचारलंय ना तरी सुद्धा SI मध्येच उत्तर द्यायचे. ठीक आहे, जर तुम्हाला CGS विचारलं असेल किंवा FPS विचारलं असेल तर त्याच्यामध्ये उत्तर द्यायचे, कारण बघा ह्या सगळे युनिट्स वेगवेगळे आहेत ना, प्रत्येकाचे फुल फॉर्म वेगवेगळे आहे. तर जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टी विचारले जातील त्याचंच उत्तर द्यायचं. पण SI ही पद्धत सगळीकडे मान्य आहे. मग इथे जर तुम्हाला SI नसतं विचारलं, फक्त बलाचे एकक विचारलं असतं तरीही आपण SI मध्येच उत्तर द्यायचं, कारण ही इंटरनॅशनल मान्य आहे, सार्वत्रिक मान्य मोजमापनाची पद्धत आहे. ठीक आहे, मग बलाचं SI एकक कुठलं येणार आहे? न्यूटन येणार.
काय येणार? न्यूटन. जूल कशाचं येतं? ऊर्जेचं आणि कार्याचं. कशाचं येणार आहे? ऊर्जा व कार्य याचं काय येणार आहे? जूल येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पास्कल येतं दाबाचं, दाब. ठीक आहे. अर्ग कशाचं येतं? कमेंटद्वारे सांगायचंय. ठीक आहे. एक एक एककाचं मी तुम्हाला होमवर्क देते आहे. एक एक एकक मला सांगायचंय. कशामध्ये सांगणार? SI मध्ये सांगणार. कशात सांगणार? SI मध्ये सांगणार. जसं की मी तुम्हाला इथे पण सांगितलं बघा, कॅन्डलचं मला सांगायचंय SI मध्ये सांगा, CGS मध्ये सांगा. ठीक आहे, जे याचं एकक मला सांगायचंय. ठीक आहे. Then आहे पुढचा प्रश्न. त्याआधी बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. निश्चय बॅच ही 12 नंबरची बॅच आहे tikkarची. सातत्य आणि संघर्ष याच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचे यश प्राप्त होते. जेव्हा तुमच्या मनामध्ये वर्दीचा निश्चय पक्का असेल तेव्हाच तुम्हाला निश्चय मिळणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःशी काय करावं लागेल? संघर्ष करावा लागेल. जेव्हा स्वतःला वाटतं नाही आज अभ्यास नाही करायचा तरीही करावा लागणार आहे, नाही आज लवकर नाही उठायचं, रनिंगला नाही जायचं तरीही जावं लागणार आहे. म्हणजे आपल्या मनात निश्चय पूर्ण असला तरच आपण काय करू शकतो, कुठलीही गोष्ट मिळवू शकतो. आणि तुमचा निश्चय पूर्ण करून देण्यासाठीच tikkar marathi निश्चय बॅच घेऊन आलेली आहे. यावर्षी तुमचा वर्दीचा निश्चय पक्का करण्यासाठी tikkar marathi बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. निश्चय बॅचचे ऍडमिशन ओपन आहे, याचे फीचर्स आपण बघणारच आहोत. ठीक आहे. 599 मध्ये ही प्राइस, 599च आपल्या बॅचची प्राइस आहे, ती तुम्हाला मिळून जाईल 599 ला. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, मानवी आहारातील खालीलपैकी कोणत्या घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते बरं? तर मानवी आहारामध्ये आपण काय खातो? प्रोटीन, विटामिन्स, कार्बोहायड्रेट हे सगळं खातो, फॅट्स पण घेत असतो आपण. ठीक आहे. तर मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ऊर्जा आपल्याला कशातून मिळते? कशातून येईल? प्रथिने, कार्बोदके, जीवनसत्वे. ज्यांना आन्सर माहिती आहे त्यांनी ऑफलाईन कमेंट करून आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला हे सगळे आन्सर I hope येत असतील, एकही आन्सर तुमचं चुकायला नको. ठीक आहे. काय आन्सर येईल आपल्या इकडे? कार्बोदके येईल. टोटल ऊर्जेपैकी कार्बोहायड्रेट, कार्बोदकांचे भरपूर प्रकार आहे, म्हणजे 3 प्रकार आहे, त्याच्यामध्ये सब डिवाइड त्यांचा अजून झालेला आहे. कार्बोदकांचे जे प्रकार आहे त्याच्यात मोनोसॅकराइड, डायसॅकराइड अँड पॉलिसॅकराइड येतं, म्हणजे एक शर्करेय, द्विशर्करेय आणि बहुशर्करेय. ठीक आहे. तर कार्बोदके जर तुम्ही घेत असाल, खात असाल तर समजा टोटल अन्नाची ऊर्जा असते 100%, 100% पैकी 80% ऊर्जा ही तुम्हाला मिळते कार्बोदके खाल्ल्याने. मग कार्बोदकांमध्ये तुम्ही म्हणा काय काय खायचं, तर त्याच्यामध्ये बघा ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि गॅलेक्टोज हे काय झाले? मोनोसॅकराइडचे प्रकार झाले. तर ग्लुकोज तुम्हाला साखरेतून, उसातून मिळतं, फ्रुक्टोज कशातून मिळतं? फळ शर्करा आहे त्याच्यातून मिळतं. गॅलेक्टोज हे निसर्गात सापडत नाही, ते लॅक्टोजच्या स्वरूपामध्ये मिल्कमध्ये असतं, दुधामध्ये असतं. ठीक आहे. तर असे भरपूर प्रकार आहे, याच्याने तुम्हाला कार्बोदके मिळतात. तर टोटल ऊर्जेपैकी 80% ऊर्जा म्हणजे सगळ्यात जास्त ऊर्जा कार्बोदकांपासून मिळते. प्रथिनांपासून तुम्हाला 10% ऊर्जा मिळते. जीवनसत्वांपासून सुद्धा तुम्हाला ऊर्जा मिळतेच. आणि पोषक तत्वे आहे हे तुमच्या शरीरामध्ये कार्य करण्यासाठी पोषक तत्वे आहेत. जसं की तुम्हाला इथे फॅट दिलं असतं, ठीक आहे, म्हणजे मेद दिलं असतं तर मेदापासून तुम्हाला 10% ऊर्जा मिळते. तर आता आपण कॅलरीमध्ये बघितलं तर 1 ग्रॅम जर कार्बोदके खाल्लं तर 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळेल. 1 ग्रॅम जर तुम्ही मेद खाल्लं तर तुम्हाला 9 किलो कॅलरी ऊर्जा मिळेल आणि तेच जर तुम्ही 1 ग्रॅम प्रोटीन खाल्लं तर 4 किलो कॅलरीज ऊर्जा मिळणार आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. लिंकला शेअर करायचंय, जास्तीत जास्त लिंक शेअर करून सेशनला लाईक करायचंय. पुढचा प्रश्न बघा, प्रथिने कशापासून बनलेली आहेत? प्रथिने म्हणजे काय? प्रोटीन, ठीक आहे. प्रोटीन शरीरामध्ये कशापासून तयार होतात? अजीवनसत्व, ब जीवनसत्व, युरिक ऍसिड आणि अमिनो ऍसिड. काय आन्सर येणार आहे बरं? तर प्रथिने शरीराची झीज भरून काढण्यासाठी, आपल्या शरीराचं रक्षण करण्यासाठी आणि शरीर बांधणीसाठी या तीन कामासाठी उपयोगी पडतात. प्रथिने आपल्या शरीरामध्ये खूप गरजेचा घटक आहे, ठीक आहे. मग प्रथिने कशापासून बनतात? तर पर्याय नंबर चौथा योग्य, अमिनो आम्लापासून म्हणजे अमिनो ऍसिड पासून प्रथिने बनतात. प्रथिने तयार करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये इसेन्शियल किती अमिनो ऍसिड पाहिजे? 20 अमिनो ऍसिड पाहिजे, ठीक आहे. गरजेचे आपल्याला अमिनो ऍसिड 20 पाहिजे, ज्याच्यापासून तुम्ही प्रोटीन तयार करू शकतात. तुम्ही जर प्रोटीन खाल्ले, ठीक आहे, डाळमधून, उडदाची डाळ आहे याच्यातून सगळ्यात जास्त तुम्हाला प्रथिने मिळतात. मी एकच उदाहरण सांगितलं, भरपूर तुम्ही सगळ्या डाळी खात असाल तर तुम्हाला ऑब्व्हियसली खूप जास्त प्रोटीन मिळणारच आहे. तर ते जे प्रोटीन तुम्ही खातात ते कॉम्प्लेक्स फूड असतं है ना. तुम्ही डाळ खाल्ली तर कॉम्प्लेक्स झालं ना ते, मग त्याला सिम्पल फॉर्म मध्ये करण्यासाठी पुन्हा अमिनो ऍसिड मध्येच त्याचं रूपांतर होतं आणि मग ते तुमच्या शरीरामध्ये पचलं जातं. डायजेशन आणि ऍब्झॉर्प्शन ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. डायजेशन होणं म्हणजे काय, तुम्ही जे अन्न खात आहे ते अन्न असतं कॉम्प्लेक्स फूड. जसं तुम्ही चपाती खाल्ली, डाळ खाल्ली, भात खाल्ला, ठीक आहे, तर हे सगळं कॉम्प्लेक्स फूड आहे ना, तर त्याला जटिल रूप आहे, ते अन्नाचं जटिल रूप आहे, तर ते तसंच्या तसं शरीरात पचत नाही. आता तुम्ही समजा प्रोटीनचंच उदाहरण घेऊ आपण इथे. प्रोटीन म्हणजे तुम्ही खाल्ली डाळ, तर डाळ कशी झाली तुमची, कॉम्प्लेक्स फूड झालं. हा, हे समजवते आहे मी, कॉम्प्लेक्स झालं. आता डाळीला असंच्या असं शरीरामध्ये पचलीच जाणार नाही, कारण ते कॉम्प्लेक्स मध्ये. मग आता आपण डाळीपासून काय तयार केलं, तर तयार केले आपण अमिनो ऍसिड तयार केली. मग अमिनो ऍसिड काय झालं तुमचं, अमिनो ऍसिड काय झालं, सिम्पल फॉर्म झालं, साधं रूप झालं. मग हे सिम्पल फॉर्म मध्ये झाल्यानंतर काय होतं, आपल्या शरीरामध्ये याचं डायजेशन होतं आणि त्याच्यानंतर काय होतं, ऍब्झॉर्प्शन होतं. ऍब्झॉर्प्शन म्हणजे काय, की आपल्या ब्लड स्ट्रीम मध्ये म्हणजे आपल्या रक्तवाहिनींमध्ये ते काय केलं जातं, ऍब्झॉर्ब केलं जातं आणि मग आपल्याला एनर्जी मिळते. तसंच कार्बोदकांचंही असतं, मेदाचंही असतं. ओके, समजलं असेल तर पर्याय नंबर कितवा योग्य होता, चौथा. प्रथिने कशापासून बनले, अमिनो ऍसिड पासून. जसं की आपण बोलतो ना, protein is a long chain of amino acid. Okay, पुढचा प्रश्न बघा, लोणी तूप यांचा कोणत्या पदार्थात समावेश होतो? लोणी तूप खातात ना तुम्ही, त्याच्यातून तुम्ही काय होतात, खूप तूप रोटी खाल्ली मी म्हणून मी एकदम लठ्ठ झाले, असं ऐकलंय का कोणाचं? तर लोणी, तूप हे सगळे काय आहे? फॅटी ऍसिड्स आहेत. हे म्हणजे काय? स्निग्ध पदार्थ आहे. पर्याय नंबर तिसरा योग्य. स्निग्ध पदार्थांमध्ये याचा काय होतो? समावेश होतो. कार्बोदके, प्रथिने तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. ठीक आहे, स्निग्ध पदार्थांमध्ये लोणीचा आणि तुपाचा समावेश केला जातो. पर्याय नंबर तिसरा योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी आपण निश्चय बॅचचे फीचर्स जाणून घेणार आहोत. जसं की निश्चय बॅच ही tikkar marathiची 12 नंबरची बॅच असून 11 आपल्या यशस्वी बॅच झालेल्या आहेत, जेणे तुम्हाला माहितीच आहेत बॅच. ठीक आहे, भरपूर स्टुडंट होते आपल्या बॅचला, आतापर्यंत 12 बॅच झालेले आहेत. सो भरपूर स्टुडंट आपले पोलीस बनलेले आहेत, वर्दी घेऊन आज ते आपल्या कामावरती आहे, चांगले कामं करत आहेत. तर बघा आता 12 नंबरची ही जी बॅच आहे याला ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे आणि याच सोबत लेक्चर सुद्धा सुरू झालेले आहेत. बॅचचे फीचर्स बघायचे तर दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे 3 महिन्यांपर्यंत. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला 6 महिन्यांपर्यंत मिळणार आहे. अमर्यादित वेळेस स्पेशल PYQ असणार आहे. ठीक आहे, रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे 6 महिन्यांपर्यंत मर्यादित वेळेसमध्ये. ठीक आहे, त्यानंतर स्पेशल PYQ 2-3 वर्षांची मिळणार आहे. दररोज टॉपिकनुसार MCQ and PDF available असणार आहे. जे टॉपिक तुम्ही शिकला आहात, ठीक आहे, त्याची लगेच PDF तुम्हाला ॲपमध्ये मिळून जाईल. त्यानंतर ई बुक्स मिळणार आहे विषयानुसार 10, म्हणजे एक सब्जेक्टिव्ह आणि एक ऑब्जेक्टिव्ह ई बुक तुम्हाला मिळणार आहे. 5 विषय आहे आपले. त्यानंतर चालू घडामोडीचे 3 बुक, मासिक, त्रैमासिक, 6 मासिक मिळेल. 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट एक्सप्लेनेशन पण मिळणार आहे ऑल महाराष्ट्र रँकिंगचे. नंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बॅचचं वैशिष्ट्य आहे डाऊट सेशन. तुमचा डाऊट क्लिअर होत नाही तोपर्यंत पुढच्या टॉपिकला आपण सुरुवात करत नाही. जेही टॉपिक शिकलेलो आहोत डाऊट क्लिअर झाल्यानंतरच सुरुवात केली जाते आणि हे ऑडिओ व्हिज्युअल असतं. कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला दिल्या जातात. तर इतके सगळे फीचर्स असलेली एकुलती एक tikkar marathiची निश्चय बॅच आहे, जिची फी आहे फक्त 599. याच्यासाठी कुठला कुपन कोड यूज करायचा हे आपण पुढे बघू. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न, जीवनसत्व अभावी होणाऱ्या आजारांबाबत चुकीची जोडी ओळखायची आहे. हा, एखादा जीवनसत्व आहे त्याच्या अभावी एखादा आजार होत असेल तर आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. अजीवनसत्वाच्या अभावी रातांधळेपणा बरोबर आहे. ठीक आहे, ब जीवनसत्वाच्या अभावे बेरीबेरी होतो बरोबर आहे. क जीवनसत्वाच्या अभावे स्कर्वी होतो बरोबर आहे. आपल्याला काय सांगितलं, चुकीची जोडी ओळखा, चूक जोडी ओळखायची. तर बघा ड जीवनसत्वाच्या अभावे कावीळ होते ही चूक जोडी आहे, म्हणजे पर्याय नंबर चौथा योग्य. मग ड जीवनसत्वाच्या अभावे होतो तो त्रास कोणता आहे, मुडदूस. ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय सांगा, कमेंट करून मला ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव सांगायचंय. ड जीवनसत्वामुळे काय होतो, मुडदूस. मुडदूस, ओके, समजताय सगळ्यांना. आणि मुडदूस लहान मुलांमध्ये होतो, मोठ्या माणसांमध्ये अस्थिमृदुता होतो, रिकेट्स म्हणतो त्याला आपण. तर मुडदूस होणे म्हणजे काय, तर हाडे जे आपले स्ट्रेट असतात, ठीक आहे, तर त्यांना वाक निर्माण होणे, असे बघा असं पोक निर्माण होणे, वाकणे हाडे, याला अस्थिमृदुता व मुडदूस म्हटलं जातं, जे ड जीवनसत्वाच्या अभावी होतं. ड जीवनसत्व कशातून मिळेल, सर्व वनस्पती तेलातून मिळणार आहे, जसं की सूर्यप्रकाशातून मिळणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं. Then पुढचा प्रश्न बघा, शरीराची ऊर्जागृह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ह्याचा आन्सर I hope तुम्हाला सगळ्यांना लगेचच माहिती असेल, लगेचच कळेल. शरीराचे ऊर्जागृह, सगळ्यात जास्त ऊर्जा मिळते कार्बोदकांपासून. किती टक्के? 80% ऊर्जा मिळते कार्बोदकांपासून. म्हणजे हे काय झाले? शरीराचे ऊर्जागृह म्हणून कार्य करणारे घटक झाले. ठीक आहे, न्यूक्लिक आम्ल व जीवनसत्वे येणार नाही. 80% ऊर्जा तुम्हाला कार्बोदकांपासून मिळते. सो कार्बोदके आपले काय झाले? ऊर्जा गृह झाले. आणि तसंच जर तुम्हाला विचारलं power house of the cell कशाला म्हटलं जातं, म्हणजे पेशीमध्ये जो ATPच्या स्वरूपामध्ये ऊर्जा निर्मिती करत आहे असा घटक कोण आहे? तर तो आहे मायटोकॉन्ड्रिया. मीन्स what? तंतुकणिका. काय म्हणतो रे मराठी त्याला आपण? समजून घ्या आता, तंतु कणिका म्हणतो. ठीक आहे, ATPच्या स्वरूपामध्ये इथे ऊर्जा निर्मिती केली जाते. हे पेशींचं आहे, power house of the cell म्हणतो आपण त्याला. निश्चय बॅचची फी जाणून घ्यायची आहे. इतके सगळे फीचर्स असलेली बॅच, फक्त मी तुम्हाला जसं म्हणते ना एकुलती एक बॅच आहे, इतके सगळे फीचर्स तुम्हाला देत आहे, ते पण प्राइस बघायची आहे बॅचची. तर ही बॅच होती तुमची 2500 रुपयाला, पण तुम्हाला आम्ही ऑफर दिली आहे. त्या ऑफरमध्ये 599ला ही बॅच असणार आहे. 599ला इतके सगळे features, e books, doubt session, त्रैमासिक, सामासिक, चालू घडामोडीचं मासिक, हे सर्व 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 तुम्हाला फक्त 599 मध्ये मिळत आहे. आणि ह्या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे पोलीस. तुमच्या पोलीस होण्यासाठी, तुमच्या मेहनतीला अजून कशाची साथ मिळण्यासाठी, अभ्यासाची साथ मिळण्यासाठी ही बॅचची फीज कमी करण्यात आलेली आहे. 2500ची बॅच 599 मध्ये करण्यात आलेली आहे. ह्या बॅचसाठी कुपन कोड पोलीस यूज करायचा आहे. ऑफर सुरू आहे, आजच प्रवेश करायचा आहे. ठीक आहे, then आहे बघा पुढचा प्रश्न. काय सांगितलंय? कोणत्या जीवनसत्वाला सायनोकोबाल्मिन म्हणतात? सायनोकोबाल्मिन कोणाला म्हटलं जातं? बी कॉम्प्लेक्स दिलेले आहेत तुम्हाला. बी कॉम्प्लेक्स का बरं म्हणतो आपण? बी कॉम्प्लेक्स, बी कॉम्प्लेक्स याच्यासाठी म्हणतो कारण ह्याच्यामध्ये 8 ग्रुप आहे, 8 विटामिनचा ग्रुप आहे. बी जीवनसत्व हे वॉटर सॉल्युबल आहे. वॉटर सॉल्युबल म्हणजे काय? पाण्यात विरघळणारं आहे. पण ह्याच्यापैकी एकमेव असं आहे B12 जे काय आहे? फॅट सॉल्युबल. काय आहे? फॅट सॉल्युबल म्हणजे काय आहे? मेदात विरघळणारं घटक आहे, जीवनसत्व आहे. याच्यामध्ये कोबाल्ट हा घटक असतो. ठीक आहे, मग B12 ला काय म्हटलं जातं? सायनोकोबाल्मिन. पर्याय नंबर पहिला योग्य. B3, B8, B7 यांना काय म्हणतात? थायमिन, नियासिन काय म्हटलं जातं हे मला ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे प्रत्येकाने. ह्याचे रासायनिक नाव तुमचे पाठच झाले पाहिजे. जीवनसत्वांचे रासायनिक नाव ए पासून तर A, D, E, K, B, C, B मध्ये सगळे ग्रुपचे तुमचे रासायनिक नाव पाठ पाहिजे. त्याचा एक चार्ट बनवायचा आहे, नोट्स काढायचे आहे. त्या नोट्स जर तुम्ही नाही काढल्या तर पहा मग नोट्स काढायच्याच आहे, कसलाही काही विचारलं जाऊ शकतो तुम्हाला. जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग, जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे होणारे रोग, जीवनसत्वाची प्रतिस्थापने, हे सर्व तुम्हाला विचारलं जाईल विथ रासायनिक नावं. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाला जाणार आहोत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा. डॅश डॅश हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी पोषणासाठी जबाबदार आहे. याचा अर्थ काय की शरीरामध्ये जे कॅल्शियम व फॉस्फरस आहे यांच्या आंतरिक मात्रेसाठी जबाबदार. आंतरिक मात्रा म्हणजे काय नाही समजलं तर पुढे लिहिलंच आहे मी, शोषणासाठी, ऍब्झॉर्प्शनसाठी कॅल्शियम आणि फॉस्फरसला धरून ठेवणं, त्यांना ऍब्झॉर्ब करत राहणं. समजा तुम्ही कॅल्शियम युक्त घटक खाल्ले, ठीक आहे, मग कॅल्शियम युक्त घटक खाल्ल्यानंतर त्या कॅल्शियमला ऍब्झॉर्ब करायचंय, त्या घटकामधून, त्या फूडमधून कॅल्शियम काढून घ्यायचंय. जटिल फूड असतं ना, मग त्याच्यामधून कॅल्शियम काढण्यासाठी कोण जबाबदार आहे, तर जीवनसत्व ड. पर्याय नंबर दुसरा योग्य. ठीक आहे, समजलं आहे सर्वांना? I hope खूप छान पद्धतीने तुम्हाला आजचं लेक्चर समजलं असणार आहे. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सर्वप्रथम काय करायचं आहे, tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं लेक्चर आवडलं असेल, व्हिडिओ आवडले असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला जास्तीत जास्त पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे शेअर करायचं आहे. आणि तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईकही करायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन क्वेश्चन सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.